चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
अहो आबा, एवढा 8 दिवस कुठं चाललाय तुम्ही?
अरे मी 8 दिवस देवदेव करणार आहे.
अहो पण आबा, एवढा 8-10 दिवस जायचं म्हणल्यावर गाडी भाड्यात 1.5-2 लाख जाईल.
फक्त तेल टाकायचं आणि देवाधिकारी निघायचं.
अहो आबा, एवढं कोण उदार झालंय नुसतं तेल टाकून गाडी द्यायला?
तुला माहितीच आहे नाही का? अगं आपला सदा आहे ना, सदा सदाशिवराव, आता तो सदा नाही सदाशिवराव झालाय.
नाही. हा हा, सध्या
त्याला 25 लाखाची लॉटरी लागली आणि त्यांनी चक्क 25 लाखाची सफारी गाडी खरेदी केली.
25 लाख कशाला म्हणतात? अहो त्या सध्याला जर 25 लाख, अहो किती शून्य सांगितलं तर शून्य लिहिता यायचं नाही त्या सध्याला.
आपल्याला गरजेची होती का ती गाडी? गाई गरजेची नव्हती का आपल्याला? ती दूध देणार होती, गाडी काय देणार होती हो?
खरं राव.
चलते चलते यूं ही रुक जाता हूँ मैं, बैठे बैठे यूं ही खो जाता हूँ मैं, कहते कहते ही चुप हो जाता हूँ मैं, क्या यही प्यार है, क्या यही प्यार है, हाँ यही प्यार है, हाँ यही प्यार है.
हाँ यही प्यार है, हाँ यही प्यार है.
अष्टविनायक करू, ज्योतिर्लिंग करू, तिच्या आईला 2-4 महिने तिकडे जाऊ, ते गया काशी.
अहो तात्या, गाडीच येणार नाही, कुठं जायचं नुसतं ऐकून तर घ्या माझं.
सफारी येणार नाही. काय झालं काय?
अहो तात्या, माझ्या सोबत आहे ना लय मोठी गेम झाली तात्या.
ए आज काय म्हणतोय गेम?
काय तवा घरी गेम झाली माझ्यावर.
तिकडे तिकडे तोंड कर.
अहो तसली वाली नाही राव.
मग
अहो तुम्हाला सांगतो, बायकोनी 50,000 रुपये गाय आणायसाठी आणले होते तिच्या ऐकून, आणि ते तिच्या खात्यात होते.
हा
आणि मला सकाळ सकाळ फोन आला डायरेक्ट दिल्लीवरून. मग मला डायरेक्ट फोनवर म्हणतात, सदाशिव बोलता का तुम्ही? म्हणलो हो. आणि मला ते म्हणे, तुम्हाला आहे ना चांगली सफारी नवीन टिरटिरीत गाडी लागली आहे, म्हणजे कुरकुरीत काय
अरे करकरीत बाबा, नवी पोरी नवी पोरी.
करकरीत.
हा हा हा
करकरीत गाडी लागेल. ते म्हणले व्हेरिफिकेशन साठी आहे ना तुमच्याकडे एक लिंक येईन, त्या लिंकवर क्लिक करा.
हा हा,
आता बघ केलं मी क्लिक, आणि मग मला म्हणले ते OTP काय राहते ते, हा त्या OTP आला असं ते सांगा.
OTP.
मग मी सांगितलं. हो तुम्हाला सांगतो, घरी जाऊन पाहत होतो काय माझ्या बायकोनी केलं, खातं चेक सगळं बँक बॅलन्स झिरो.
हे बघा, मी तुम्हाला शेवटचं सांगते, आज संध्याकाळपर्यंत माझे 50,000 जर मला आणून दिले नाहीत तर तुमचा मी डायरेक्ट मर्डर टाकणार.
मर्डर.
म्हणजे सदा तुला सफारी नाही लागली, तुला घोडा लागला.
मग
त्याची सफारी येणार आणि ह्यांनी नुसतं तेल ओतून गाडी फिरवायची.
मग काय?
म्हणून ह्यांनी साडूला बोलवलं, त्यांच्या मित्राला बोलवलं, तिची बायको, माझी मावशी, सगळी गँग.
<laughs> ये सगळी मग काय आबाचा पचकाच झाला असेल.
हा ना, तोंडावर पडले. आणि मग कसे म्हणतात ते
हॅलो, हा ए वाघमारे, आपली ती ट्रिप आहे ना, हा ती कॅन्सल झाली. काय? अरे तो गाडीवाला आहे ना, त्या गाडी सगळं ऍक्सिडेंट झाला, गाडी मिली, तोही मेला.
आबा.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.